शेफाली ट्रॅव्हल्सचे मॅनेजर दिलदार मुजावर यांना मारहाण करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांना त्वरित निलंबित करावं, तसंच त्यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस उपअधीक्षक अजित टिके आणि पोलीस निरीक्षक संतोष डोके यांची जिल्ह्याबाहेर बदली करावी, अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी पत्रकार परिषदेत केली.
मध्यवर्ती एस टी बस स्थानकानजीक असणाऱ्या शेफाली ट्रॅव्हल्समधून सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांनी Kolhapur मुंबई असा प्रवास केला. या प्रवासाचं भाडं मागितल्याचा राग धरून मुळे यांनी दिलदार मुजावर यांना अठ्ठावीस जानेवारी रोजी मारहाण केली होती. या घटनेची शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न केला असता पोलीस निरीक्षक संतोष डोके आणि उपअधीक्षक अजित टिके यांनी मुजावर यांच्यावरच सरकारी कामात अडथळा आणण्याचा गुन्हा नोंद केलाय, असं कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. या सर्व घटनेची माहिती आपण मानवी हक्क आयोगाला दिली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मुळे यांच्यावर कारवाई करावी, तसंच डोके आणि टिके यांची जिल्हाबाहेर बदली करावी, अशी मागणी केली आहे. पत्रकार परिषदेला अनिल चव्हाण, जावेद मुजावर, प्रशांत अंबी, हकीब पठाण उपस्थित होते.